एखादा पदार्थ किती सोपा आणि पटकन होणारा असला ना तरी कधीकधी आपल्याकडे तेवढासाही वेळ नसतो. म्हणून जर आपण त्याची थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली ना तर ऐन वेळेला तो पदार्थ आपल्याला पटकन तयार करता येतो. अशाच एका पदार्थाची आज आपण पूर्वतयारी करणार आहोत. आज आपण करतोय आळीवाच्या खिरीचं प्रीमिक्स. एकदा का आपण हे खिरीचं प्रीमिक्स तयार केलं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं ना तर आपल्याला हवं तेव्हा अगदी 2च मिनिटांमध्ये दूध मिक्स करून यापासून आपण आळीवाची खीर तयार करू शकतो. याआधी आपण आळीवाची खीर कशी करायची ते पाहिलं होतं. आज आपण पाहूया आळीव खीर प्रिमिक्स. आळीव खीर प्रिमिक्स करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धी वाटी म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम इतके आळीव घ्यायचे. हे पहा, हे आळीव अगदी नाचणीसारखे दिसतात, रंगानं सुद्धा नाचणीसारखे दिसतात, परंतु हे आळीव थोडेसे लांबट असतात. सर्वप्रथम आपल्याला आळीव निवडून साफ करून पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. आळीवाला आळीव, अहळीव, हलीम, चंद्रशोर, गार्डन क्रेस या नावाने देखील ओळखलं जातं. हे पहा, आपले आळीव पहिल्या पाण्यानं स्वच्छ धुवून झाले. धुता धुता ते सर्व पाणी शोषून घेतं. असं एकदा दुसऱ्यांदा सुद्धा धुवून घ्यायचं. नंतर यामध्ये वाटीभर पाणी घालायचं आहे आणि हे आळीव आपल्याला कमीत कमी 15 मिनिटांसाठी तरी भिजत ठेवायचे. या भिजत घातलेल्या आळीवांपासून आपण आळीव खीर तर करणारच आहोत, परंतु त्यापूर्वी आपण आळीवाच्या खिरीसाठी लागणारा बेस तयार करणार आहोत. एकदा का हा बेस तयार करून तो काचेच्या बरणीमध्ये भरला आणि फ्रीजमध्ये स्टोअर केला की आपल्याला मनात येईल तेव्हा यापासून आळीवाची खीर तयार करणं अगदी सोयीस्कर पडतं. चला तर मग आपण डायरेक्ट खीर करण्यापूर्वी आळीवाच्या खिरीचा बेस कसा करायचा ते आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचे आणि तूप वितळलं की त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला काळा सेंद्रिय गूळ घालायचा आहे आणि मंद आचेवर हा गूळ आपल्याला वितळेपर्यंत चमच्याच्या साहाय्यानं एकसारखा हलवत राहायचा आहे. तहान कमी करण्यास, चयापचय प्रक्रिया वाढवून पचनशक्ती सुधारण्यास तर गुळाचा उपयोग होतोच, शिवाय वेट लॉस होण्यासही गुळाची खूप मदत होते. गुळाचं नियमित सेवन केल्यानं शरीराला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय गुळामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असल्यानं लाल पेशींची पातळी संतुलित राहण्यासही मदत होते. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे वितळलाय आणि एका बाजूला आपले आळीव व्यवस्थित भिजलेत सुद्धा. आता या वितळलेल्या गुळामध्ये आपण हे भिजत ठेवलेले आळीव घालायचेत आणि मंद आचेवर या गुळामध्ये हे आळीव आपल्याला मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं हलवत हलवत मिक्स करत राहायचेत. एकदा का हे आळीव गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झाले आणि उकळायला सुरुवात झाली की यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालायचे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करत राहायचं. जसजसं आपण हे मिश्रण हलवत जाऊ, मिक्स करत राहू, तसतसं हे थोडंसं घट्ट होत राहील. हे पहा, आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि ते घट्टसुद्धा झालं आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून वेलची, सुंठ, जायफळ पूड घालायची आणि पाव चमचा दालचिनी पावडरसुद्धा घालायची आहे. शरीरातील धोकादायक हानिकारक पदार्थ बाहेर काढण्यास दालचिनीचा खूप मोठा उपयोग होतो. आता हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
यामध्ये जायफळाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे किंवा फक्त जायफळ पावडर घातली तरी चालणार आहे. हे पहा, आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आणि घट्टसुद्धा झाले. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून साफ करून पुसून घेतलेली एक काचेची बरणी घ्यायची आहे. आणि हे थंड झालेलं आळीवाचं मिश्रण म्हणजेच आळीवाच्या खिरीचा बेस आपल्याला या बाटलीमध्ये बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि ही बरणी भरून झाल्यानंतर आपल्याला ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आणि जेव्हा केव्हा आपल्याला खीर तयार करायची आहे त्यापासून आपण खीर कशी करायची ते आता आपण पाहूया. खीर तयार करण्यासाठी हे पहा, आपल्याला हा खिरीचा बेस फ्रीजमधून बाहेर काढायचा आहे, तो नॉर्मल टेम्परेचरला आणायचा आहे आणि एका बाउलमध्ये 3 टेबलस्पून खिरीचा बेस घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपण खळखळून उकळून घेतलेलं, गरम करून घेतलेलं 3 कप दूध घालायचं आहे. आपण इथे 3 व्यक्तींसाठी 3 कप खीर तयार करतोय म्हणून आपण 3चं प्रमाण वापरतोय. आणि आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आपण खिरीच्या बेसमध्ये अगोदरच गूळ, वेलची, जायफळ, सुंठ, दालचिनी पूड घातली आहे, त्यामुळे आत्ता आपण यामध्ये काहीच घालायचं नाहीये. जर तुम्हाला या खिरीची पौष्टिकता आणखीन वाढवावी असं वाटत असेल तर हे पहा, यामध्ये अशा पद्धतीने दूध मसाला किंवा ड्रायफ्रूट्स पावडर किंवा ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे, त्यामुळे खिरीची पोषण मूल्य आणखीनच वाढतील. खीर थोडीशी कोमट झाल्यानंतर आणखीन थोडीशी घट्ट होणार आहे. पहा बरं, आपण खिरीचा बेस तयार करून ठेवल्यानं आपली खीर कशी पटकन तयार झाली येते.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आळीव खीर प्रिमिक्स तयार करा व मनात येईल तेव्हा लगेचच त्यापासून पटकन खीर तयार करा. आळीव खीर प्रिमिक्स आणि आळीव खीर कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.